नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे, आता बी एम सीची जी क्लर्कची एक्झाम आहे ती आहे ती सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, आजच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक अट एक टाकली होती की प्रथम उत्तीर्ण प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण जी अट होती ती रद्द करून सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, लक्षात आलं, प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण अट जी होती ती रद्द करण्यात आलेली आहे. आता जर पुढे बघितलं आपण तर आपण व्यवस्थित बघूयात आता पुढे. तर जे बी एम सीची जी जाहिरात निघाली होती कार्यकारी सहाय्यकची, तर ती सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर एकूण किती पदांसाठी होती, तर एक हजार आठशे सेहेचाळीस पदांसाठी ती जाहिरात आली होती. आणि त्याची अर्ज सादर करण्याची मुदत जी आहे ती आजपासून आहे. आजपासून आपण अर्ज सादर करू शकतो. आणि शेवटची मुदत शेवटची मुदत जी आहे ती अकरा ऑक्टोबरपर्यंत त्यांनी देण्यात आलेली आहे. म्हणजेच जवळपास आपल्याला अजून वीस दिवस फॉर्म आपण भरू शकतो, लक्षात ठेवा मित्रांनो. तर ज्यांनी कोणी ते प्रथम उत्तीर्ण प्रमाणपत्र वगैरे नाही, त्यामुळे जर त्यांनी फॉर्म भरला नसेल तर त्यांनी अकरा ऑक्टोबरपर्यंत फॉर्म भरू शकता. आता पुढे बघू शकतो की <clears throat> नवीन जाहिरातमध्ये काय बदल आहेत. तर जाहिरात आहे ते आपण आता डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ओपन करू शकता आणि तुम्हाला समजून येईल की त्यामध्ये काय दिलेले आहे. तर आपण पुढे जाहिरातीचा एक महत्त्वाचा एक स्क्रीनशॉट ठेवलेलाच आहे, तर बघून घेऊ आपण तो सुद्धा. तर हा आता इथे बघून घ्या तुम्ही, कार्यकारी सहाय्यक पदाची अर्हता. तर त्यामध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. दुसरी अट आहे त्यांची की पदवीधर असावा. तर त्याच्यामध्ये काय आहे की मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी व तत्सम शाखांचा पदवीधर असावा, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर पुढं जर बघितलं तर उमेदवारांनी माध्यमिक शालांत प्रमाणपत्रामध्ये उच्च परीक्षेमध्ये शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. म्हणजे एक एक नॉर्मल अट आहे ही. त्यामध्ये म्हटलं तर आता ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे, म्हणजेच प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट हे सर्टिफिकेट असावं, इंग्रजी आणि मराठीसाठी असावे, लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर M S C I T certificate असावे. अजून पुढे त्यांनी एक अट टाकलेली आहे, ती म्हणजे उमेदवाराला संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीम, वर्ड प्रोसेसिंग, बाकी सगळे जे आहे सॉफ्टवेअर वगैरे, ईमेल, इंटरनेट याबद्दल ज्ञान असावे.
स्प्रेडशीट आहे, नंतर ना प्रेझेंटेशन आहे, डेटाबेस आहे, ह्याबद्दल सगळं काही जे आहे ते माहिती असावे. म्हणजे प्राथमिक संगणकाचे ज्ञान माहिती असणे गरजेचं आहे, अशी अट टाकलेली आहे. तर काही नाही, ह्या अटी आता नॉमिनल आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्या जर तुमचा अजून फॉर्म भरायचा राहिला असेल तर तुम्ही भरू शकता. आपल्याला एकवीस तारखेपर्यंत त्यांनी मुदत दिली आहे, एकवीस सॉरी अकरा तारखेपर्यंत, म्हणजेच आपल्याकडे अजून वीस दिवस आहेत, आपण वीस दिवस फॉर्म भरू शकतो. तर अजून तुमचे काही डाऊट्स वगैरे असेल तर नक्की आम्हाला कमेंट्स करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.